CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वारूळ तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे येथील तरुण युवकांनी वारूळ गावामध्ये गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबविले. गावातल्या स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे 2 वर्षापासून कुठलीही स्वच्छता प्रशासनाकडून झालेली नाही. त्यामुळे गावातील तरुणांनी लोकसहभागातून लोकवर्गणीतून JCB मशीनच्या सहाय्याने ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यात आले. CT India न्यूजकरिता प्रतिनिधी भटेश सिसोदे.